आजपासून
वसंत ऋतू चालू होते. सर्वांना गुढीपाडवा आणि मराठी नुतन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
त्याच्यात तांब्या दिसेल ना.
तो बघ कसा बघतोय. ए मेरे को पाय मारता ये.
झालं चला.
चप्पल घे ना.
नको बस.
समोसा खाली. क्या दूं? अहो घेऊन त्या मागे चाललाय. ए! म्हणजे काय बोलायचं?
टोपली कुठे गेली? आपल्या वाडीमधले चिकू आणि चिकूच्या झाडावर आहे
सगळ्यात सरप्राईज.
एक छोटंसं घरटं. आता घरटं कसलं ते काय माहिती नाही आम्हाला.
हे कुठल्या पक्षाचा अंडा आहे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. कलर बघा कसा आहे, अगदी आर्किटेक्चरला पण जमणार नाही इतकं सुंदर बांधलेलं आहे.
मस्त केलं ना. आणि एका फांदीवर तिने घरटं बांधलेलं आहे.
हा ना, जबरदस्त. असं खालून पाहिजे, खालून पण दाखवू शकतो.
खालून कुठे दिसतंय?
हे काय म्हणजे कसं बांधलंय पूर्ण एकदम काठ्या काठ्या जमून जबरदस्त.
अजून काय सांग? हा, आता वाजले दुपारचे 1 आणि किती छान वाटतं तरी वाड्यामध्ये. म्हणून झाडे लावा आणि झाडे जगवा.
वाटत नाही म्हणजे झाडाखाली बसल्यावर वाटत नाही की दुपार झालेली. खूप थंड वाटतं, खरंच थंड वाटतं एकदम. आंबे पण आलेले पण कमी आहेत.
आंब्याचा मोर करपून गेला.
चला जाऊया.
चिकूची साई दाखवा बघू.
तरी अजून वाढेल हा. हा थोडासा वाढेल अजून. हे बघा ही साईज.
हा लाल पेरू आहे, खूप उंच वाढला.
कोणता?
हा लाल पेरू आहे, तो पण लाल पेरूच आहे.
आणि आपली पंढरपूरवरून जांभूळ आणली ती कुठे? हां, ती छोटीच आहे.
ठीक आहे.
तर आम्ही बिया आणलेल्या तिकडनं, पंढरपूरवरून आम्ही जांभूळ विकत घेतलेला.
आपण लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आम्ही बिया लावतो म्हणून.
हां, बिया आणलेल्या, जांभूळ विकत घेतलेल्या खायला आणि त्या बिया ठेवून आपण इथे रुजू केले.
बिया लावल्या तर रुजून आलेत. एक एक रोप तिकडे लावलाय आणि बाकीचे रोप दाखवतो ना.
तरी आपण कधी गेलेलो?
पंढरपूरला आपण गेल्या एप्रिल मे मध्ये काहीतरी गेलो होतो, जून मध्ये वाटतं.
जूनमध्ये. आणि इतकी मोठी छान अशी झाडं तयार झालेली आहेत.
ही आता थोड्या दिवसांनी दुसऱ्या ठिकाणी लावायचे.
ह्या पण आहेत ना जांभळाची झाडं, किती भरपूर आहेत ना.
आता वसंत ऋतू चालू झाल्यामुळे नवीन पालवी फुटते, सगळ्या झाडांना नवीन पालवी फुटते. वसंत ऋतू, वसंत ऋतू चालू होते.
आजपासून
सर्वांना गुढीपाडवा आणि मराठी नूतन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ते लिंबाच्या झाडावर फुलपाखरू बघा, तुम्ही बघू शकताय. वाव, किती छान. झूम करतोय आपण.
कोंबडा मागून बॅकग्राऊंड देतो म्युझिक.
<laughs> कुठे गेला?
एकदम शांत वाटतंय. इकडे आईने हे ओवा लावला होता पण तो काढला वाटतं. चला आता जेवायची वेळ झालेली आहे, जेवूया.